व्यंकटापूरमध्ये SRPF जवानांची मानवतावादी पुढाकार, गरीब विद्यार्थ्यांना चप्पल व शैक्षणिक साहित्य वाटप. गडचिरोली जिल्ह्यातील व्यंकटापूर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी SRPF जवानांनी मानवतेचा सुंदर आदर्श घालून दिला आहे. 26 जानेवारी रोजी काढण्यात आलेल्या प्रजासत्ताक दिन रॅलीदरम्यान काही मुले मुली अनवाणी सहभागी झाल्याचे पाहून जवानांच्या मनाला चटका लागला. कठोर कर्तव्य बजावणाऱ्या या जवानांच्या मनातील संवेदनशीलता तेव्हा प्रकर्षाने दिसून आली. माननीय प्लाटून नायक श्री बारोटे साहेब व माननीय प्लाटून नायक श्री वाघ साहेब तसेच सर्व अंमलदारांनी तत्काळ स्वखर्चाने विद्यार्थ्यांना मदत करण्याचा निर्णय घेतला. माननीय पोलीस स्टेशन प्रभारी PSI Shri Gaddapol साहेब यांच्या परवानगीने SRPF group क्रमांक 3 जालना येथील PSI Shri Barote साहेब व PSI Shri वाघ साहेब यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना चप्पल, वही, पेन यांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला असून पोलीस दलातील माणुसकीचा जिवंत प्रत्यय नागरिकांना आला आहे. या कार्याचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे.